D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या अंबड परिसरातील फडोळमळा येथे बुधवारी रात्री चहाच्या दुकानासमोर दोन टोळक्यांमध्ये झालेल्या जोरदार हाणामारीमुळे परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले. सायंकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडलेल्या या प्रकारात दोन ते तीन जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती मिळत आहे. या दरम्यान या ठिकाणी काही दिवसांपूर्वी देखील काही टवाळखोरांनी दहशत माजवत चार चाकी वाहनांची तोडफोड केल्याची घटना ताजी असताना आता पुन्हा हाणामारी झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. फडोळमळा परिसरात असलेल्या एका कॉम्प्लेक्सखाली चहाच्या गाडीजवळ सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. दोन गटातील चार ते पाच जणांनी एकमेकांवर लाथाबुक्क्यांचा वर्षाव केला. काही जण हातात लाकडी दांडके घेऊन आले होते, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी यांनी केली. ही झटापट तब्बल पंधरा ते वीस मिनिटे सुरू होती. तसेच या ठिकाणी असलेल्या दुकानांमधील टेबल खुर्च्यांची तोडफोड करून परिसरात दहशत निर्माण केली. याबाबत स्थानिक नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्यात भ्रमणध्वनीवरून माहिती देण्यात आली. त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तात्काळ पोलीस फौजफाटा घटनास्थळी रवाना केला. अंबड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून हाणामारी थांबवली आणि परिसरातील तणाव निवळला. घटनेचा थरार काही नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केला असून काही व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर प्रकरण पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून हाणामारीतील मूळ कारणाचा तपास सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.